गांजे उसगाव येथील सरकारी हायस्कूल मध्ये फोंडा पोलिसांतर्फे सायबर क्राईम विषयक जागृती कार्यक्रम घेण्यात आला निरीक्षक विजयनाथ कवळेकर उपनिरीक्षक प्रतीक भट मुख्याध्यापिका रंजिता प्रभू पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष प्रशांत खानोलकर तसेच पोलीस कर्मचारी लवगावस नागेश गावकर साईश नाईक आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते विद्यार्थ्यांना ऑनलाइन सुरक्षेबाबत यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं एक फाईल दिली तुम्ही ओपन केली त्या फायली बरोबर तुमचं जो फुल मोबाईल असा तो हॅक जाता हॅकिंग म्हणजे खबर असे जाता हॅकिंगात हा हॅकिंगात मोबाईल बंद पडना हॅकिंग हा जेव्हा माझा मोबाईल यूज करता आणि तुम्ही जर माझा अकाउंट हॅक केला मोबाईल हॅक केला जे हा जे माझ्या मोबाईला करता ते सगळे तू पळू शकता किंवा तू माझे अकाउंट माझा मोबाईल तू स्वतः यूज करू शकता म्हणजे माझा रायट्स आसा म्हजो मोबाईल जो असा करपाक मेळना दुसरो कोण तरी यूज करता हेका हॅकिंग म्हणतात अशें करून तुमचे बँक एक हॅक जातात तो मेसेजीस क्लिक करून किंवा त्याचे बँक डिटेल्स असतात ते तुमकां कळचे ना एक वेळ केन्ना सो ते तुमी पळयता आसतना वापरता असताना वेवस्थीत चॅक करून तुमकां गेम खेळता कितें असे आले तुमच्या पेरंट्सांकडे ते दाखवू जाय की बाबा मेसेज आली आहे की हो ते लिंक आलंय त्याच्या तुम्ही क्लिक करू हे जे अकाउंट आसा न्ही त्या अकाउंटसात पैसे असतात त्यांच्या ते तुमच्या पेरेंट्स जे असतात ते पैसे कोण तरी चोरतलो आणि खंच्या तरी स्टेटीन खंच्या तरी भायल्या कंट्रीन पैसे तुझे ट्रान्सफर जातले वन नाईन थ्री झिरो हजेर तुम्ही कॉल करतो सायबर क्राईमचा गोल्डन रूल असा जितले बेगीन सायबर क्राइम रिपोर्ट करते तितले बेगीन ते डिटेक्ट जापा लागून कि पैसे जितले इन्वॉल्व आसा ते ट्रेस करपा लगन पैसे जितले इन्वॉल्व आसा ते फ्रीज करपा लागून फायदो जाता सो तेका लगन सायबर क्राइम जैसे बरबर सगैंत पैली कि करप जाय वन नाइन थ्री जीरो वन नाइन थ्री जीरो कॉल करपा और कॉल जर लगना जैसे एक

तुमचे पेरेंट्स जेलीन पडतले तुमका तुमचे पेरेंट्स जेलीन पडले जाय मग इथे मी की करतले आता तुम्ही हात वर काढले पाहिजे त्यांच्याने चुकून बसून स्कूटर हात लावा पाहिजे ना समजलं तुमका तुमका लायसन्स असेल कारण तुमका तुम्ही तुमका राईट्सच ना तुम्ही स्कूटर चालवा स्कूटर कशी चालवत ना अनेक सांगा तुमका तुमका आता अनेक थोडे वर्षांनी झाले ऑलरेडी इम्प्लिमेंट झाले असा ते स्कूटर आमचे ट्रॅफिक रूल्स आणि ट्रॅफिक लॉस हे तुमका आता तुमका सिलेबसन असतले आणि थोडे वर्षांनी जातले मे बी अधिक दोन वर्षांनी जातले गव्हर्नमेंटान ते सगळे इनिशिएटिव्ह घेतलेले असा सो आणि दोन वर्षांनी तुमका ते तुमचे ट्रॅफिक लॉस आहात ट्रॅफिक रूल्स असा ते तुमका सिलेबसन असतले आणि त्यांचे तुमका टीचर्स तुमका सांगतले ट्रॅफिक रोल्स किती ट्रॅफिक सिग्नल्स किती ते तुम्हाला सगळे सांगितले आणि तुम्हाला ते लेसन असतले आणि त्यांचे तुमचं अभ्यास असतो तो अभ्यास तुम्हाला थोडे सांगले जातले आणि आम्ही एक सांगतो तुम्हाला आता आम्ही म्हणतात गावांनी जर दर...